AMRAVATI महानगरपालिका समाज विकास विभाग आणि शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने समता सप्ताह समान संधी दिवस निमित्त तीन डिसेंबर ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दिव्यांग आनंद महोत्सव हा विशेष उपक्रम उत्साहात आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव जपणाऱ्या वातावरणात पार पडलाय. हा महोत्सव शहरातील महानगरपालिका उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक तेरा चपराशीपुरा येथे भव्यदिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या औपचारिक स्वागताने करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त नरेंद्र वानखडे, उपायुक्त योगेश पिठे, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, समाज विकास अधिकारी धनंजय शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सोहळ्यामध्ये शैक्षणिक, कला, संगीत या क्षेत्रात नाविन्य प्राप्त केलेल्या अठरा दिव्यांग विद्यार्थी यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच एकूण वीस दिव्यांग विद्यार्थी यांनी आपले कलागुण सादर केले. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आपल्या मनोगतात सांगितलंय की समता सप्ताहाच्या निमित्ताने आज येथे दिव्यांग आनंद महोत्सवाच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर उपस्थित राहण्याचा अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. अमरावती महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी समता, समान संधी आणि सर्वसमावेशकतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. दिव्यांग बांधव हे आपल्या समाजाचा अविभाज्य आणि महत्त्वपूर्ण घटक आहेत. त्यांच्यामध्ये असलेल्या प्रतिभेला योग्य संधी आणि योग्य व्यासपीठ मिळालं तर ते कोणत्याही क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करू शकतात, हे आम्ही अनेक उदाहरणांमधून अनुभवलं आहे. आज इथे सन्मानित झालेल्या सर्व दिव्यांग बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांचा आत्मविश्वास आणि संघर्षाची कथा ही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. अमरावती महानगरपालिका दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अधिक चांगल्या सुविधा, शैक्षणिक संधी, कौशल्य विकास उपक्रम आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी सातत्यानं काम करीत आहे आणि पुढेही करीत राहील. समाजाने देखील मानसिकता बदलून दिव्यांग विद्यार्थ्यांना सहानुभूती नव्हे तर समान संधी आणि सन्मान देण्याची गरज असल्याचं मनोगत महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी यावेळी व्यक्त केलंय. समता सप्ताहाच्या अनुषंगाने एक भव्य आणि प्रभावी जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये विद्यार्थी, शिक्षक, स्वयंसेवी संस्था, महापालिका कर्मचारी, नागरिक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. रॅलीत समान संधी हा प्रत्येकाचा हक्क, दिव्यांग सक्षमीकरण समाजाची जबाबदारी अशा संदेशांनी भरलेले फलक आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शहरातील नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत प्रभावी ठरलाय. अमरावती महानगरपालिकेने दिव्यांग कल्याण आणि समान संधी याबाबत घेतलेल्या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत असून समाजात सकारात्मक बदल घडविण्याच्या दृष्टीने अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचं उपस्थितांनी नमूद केलंय. Bureau report, R C N news.